सरूल। आज महाराष्ट्राच्या आधुनिक औरंग्याचा वाढदिवस ज्या औरंग्याने स्वतःच्या आई वडिलांना पण सोडलं नाही स्वतःच्या शक्त्या भावाला आणि नातेवाईकांना सोडलं नाही तेच तंतो तंतो गुण या आधुनिक औरंग्याने घेतलेले आहे म्हणे हा महाराष्ट्र हे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख ज्या उद्धव ठाकरेंना स्वतःचं कुटुंब सांभाळायला आतापर्यंत आलं नाही स्वतःच्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या काही दिवसामध्ये प्रॉपर्टी आणि राजकारणासाठी जे ज्याचे स्वतःचे सख्खे भावंड आज त्याचा चेहरा बघायला बघत पाहत नाही <coughs> बाळासाहेबांची प्रॉपर्टी हळपण्याच्या नावाने स्वतःच्या भावाला भावाची काय अवस्था केली आहे हे कोर्टामध्ये चाललेल्या केस नंतर आपल्याला चुलत भावाला जाहीर पद्धतीने हिणवणारा हा महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख कधी होऊ शकत नाही स्वतःच कुटुंब पहिलं उद्धव ठाकरे सांभाळावं दोन्ही मुलं वाया गेलेली आहेत एकावर महिलेच्या महिलेला अत्याचार आणि छळण्याचा आणि बलात्काराचे आरोप आहेत दुसऱ्याला दुसरा किती काळ शुद्धीत दिवसात असतो ह्याचा प्रश्नचिन्ह आहे म्हणून जो स्वतःच्या कुटुंब हाताळू शकत नाही सांभाळू शकत नाही राखू शकत नाही तो महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख कसा होईल ह्याचं उत्तर द्यायला संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेच्या समर्थकांनी द्यावं अशा आधुनिक औरंग्या जो आज महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाच्या विरुद्ध जिहाद हिंदू हृदय सम्राट जिहाद हृदय सम्राट हिंदू पण नाही जिहाद हिंदू जिहाद हृदय सम्राट म्हणून जिहादी ज्याचं नाव अभिमानाने घेतात असा हा आधुनिक औरंग्या जिहाद हृदय सम्राट हा महाराष्ट्राच्या नावावर लागलेला एक कलंकट आहे म्हणून त्याच्या कोणी भावी मुख्यमंत्री जे बॅनर लावण्याची हिंमत पण करू नये कारण का अडीच वर्षाच्या महा विकास आघाडीच्या कालावधीमध्ये ह्याच्या चपट्या पायामुळेच महाराष्ट्राच्या समोर मोठ्यातलं मोठं संकट उभं राहिलं ते अडीच वर्ष उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीचे महाराष्ट्राला लागलेली पनवती म्हणून महाराष्ट्राचे लोक ओळखतात म्हणून अशा व्यक्तीचा चुकून पण परत मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावलं हे महाराष्ट्राला शोभनीय नाही धन्यवाद बोला <coughs> अमित शाह यांच्या टीकेला एका उत्तर देताना शरद पवारांनी असं म्हणत की सुप्रीम कोर्टाने तडीपार केलेला माणूस देशाचा गृहमंत्री बोलू इच्छित उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार ही लोकभावना आहे असं संजय राऊत म्हणताय मातोश्रीची भावना ही म्हणजे महाराष्ट्राची लोकभावना नाही आणि ते पण मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्याची ती भावना आहे त्याला तुम्ही लोक भावना म्हणू शकत नाही आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस उगवलेली छत्री बोलण्या अगोदर हा संजय राजाराम राऊत पावसाळ्यात जे गंबूट घालतात जे प्रत्येक जण पायात टाकून सगळीकडे चिखलामध्ये फिरतात अशा पद्धतीच्या पावसाळ्यातल्या गंबूटाने आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करण्याची आणि उघडण्याची हिंमत पण करू नये छपरीने अनुभवी विद्वान माणसाबद्दल बोलणं हे तुला काही शोभत नाही नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन व्यापाऱ्यांनी सत्ता पैसे आणि दहशतीच्या बळावर बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना उभारून घेते असं म्हणतात म्हणजे तुझा मालक जो अंबानीजीच्या लग्नामध्ये जो नाचतो गातो आणि ते काय तुम्हाला चालतात की काय आज मोदी साहेब आणि अमित शहाजीमुळे महाराष्ट्रामध्ये जो कानो जो विकास सुरू आहे आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निधी येते आहे केंद्र सरकारच्या के माध्यमातून जो मोठे मोठे प्रकल्प राज्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढते रोजगार वाढतोय म्हणून ज्या मोदीजींच्या आणि अमित शहाजींचे आभार मानले पाहिजे ते त्यांच्यामुळेच आज महाराष्ट्राची प्रगती होते आहे एवढी तरी अगर मिठाला हा संजय राजाराम राऊत त्याचा मालक जागला असताना तर त्याला रात्री झोप तरी लागली असते गुजरात मधून औरंगजेबाचे कितीही चेहरे चपाटे आले तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेना खतम करता येणार नाही ना ना ठाकरे यांचे ने नेतृत्व संपवता येणार नाही असं ना संजय ना राऊत आधुनिक औरंग्या हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो गुजरात असो महाराष्ट्र असो आम्ही सगळे शिवरायांचे मावळे आहोत आणि म्हणूनच विशालगडवर आम्ही आमचा शिवरायांचा गड मोकळा करण्यासाठी आम्ही तिथे आंदोलन केलं आवाज उचलला विशालगड वर जाण्याची हिंमत आणि त्या किल्ल्याला मुक्त करण्याची हिंमत त्याच्या बाजूनी आवाज उचलण्याची हिंमत उद्धव ठाकरेंनी दाखवली का तुम्ही कसले शिवरायांचे मावळे तुम्ही तर पिल्ला पिल्लावडा म्हणून तर त्या जिहाद्यांची बाजू घेतात म्हणून तर विशालगडला एकदा तरी उद्धव ठाकरेंनी थोबाड उघडलं का तोंड उघडलं का विशालगड साठी शिवरायांचं नाव घेऊ नका ना तुमच्या रक्तात औरंग्या नशामध्ये भिमलाय हे आता महाराष्ट्राच्या जनतेला चांगल्या पद्धतीने कळलेलं आहे देवेंद्र फडणवीस हे राजकारणातील पावसाळ्यात उगवलेली छत्री आहे राज्यातील बहुतांश जनता देवेंद्र फडणवीस यांना खलनायक मानते असं संजय राऊत महाराष्ट्रातला महाराष्ट्रात जरा हा संरक्षण बिगर संरक्षण अगर फिरला ना तर ह्याला कळेल देवेंद्रजीचे चाहते किती आहेत आणि देवेंद्रजीजींचे चाहते ह्याला काय करू शकतात म्हणून भांडूप मध्ये चार पोलिसांची संरक्षण घेऊन ती पण देवेंद्रजीच्या खात्याने दिलेले आहेत गृह दिलेले दिलेल्या संरक्षण घेऊन जास्त थोबाड उघडू नकोस आणि तुला एवढा देवेंद्रजींची लोकप्रियता समजून घ्यायची असेल ना ज्याला महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यात फिर संरक्षण न घेता मग तुला कळेल देवेंद्रजींची लोकप्रियता किती आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी जी महाराष्ट्रात घाण केली के आहे अस्वच्छता आम्हाला साफ करावी लागेल असं म्हणजे ऑक्टोबरला महाविकास आघाडीची उरली सुरली घाण हे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही साफ करणार आहोत महाराष्ट्रामध्ये पेस्ट कंट्रोलची मोहीम आम्ही राबवणार आहोत हे जे काय उगा मच्छर आणि किडे हे महाविकास आघाडीचे पुढे जे राज्यामध्ये जे, राज्या जे फिरतायत ना आता देवेंद्रजींच्या कंट्रोलच्या नावाने महाराष्ट्र आम्ही साफ करून देणार आहोत शिंदेनी तीन ते चार हजार कोटी खर्चून शिवसेनेचे नेते नेते विकत घेतले असा संजय राऊत चा आरोप आहे काय अशा पद्धतीचे बेछूट आरोप पहिले पत्रकारांच्या समोर करायचे आणि मग कोर्टामध्ये केस गेल्यानंतर माफी मागायची ही संजय राजाराम राऊतची आता सवय झालेली आहे एवढे मोठे आरोप आकडे देत असताना एकाचही पुरावा द्यायचा नाही आणि आगरू नुकसानीची केस दाखल गेल्यानंतर तिथे नाक रगडत माफी मागायची हे संजय राव संजय राजाराम रावची वृत्ती झालेली आहे नीती आयोगावर बोलताना संजय राऊत असं म्हणतात की महाराष्ट्रावर आठ लाख कोटींचं कर्ज आहे हे आठ लाख कोटींचं कर्ज घेऊन या, या राज्याचे अर्थमंत्री मुख्यमंत्री नीती आयोगाकडे जाणार आहेत हे कर्ज का झालं आणि कोणी केलं याचं उत्तर आजच्या राज्यकर्त्याकडे नाही जरा ढ विद्यार्थी जेव्हा अर्थकारणाबद्दल बोलतो ना तर त्याची भाषा अशीच असते हे आठ लाख कोटीचं जे कर्ज आहे ना ते महाराष्ट्राचं आज नाही वर्षानुवर्ष ते काय सरकार चाललेले आहे आणि त्या सरकारनी जे काही कर्ज उचलले आहेत विविध विकास कामांसाठी त्या निमित्ताने हे झालेलं कर्ज आहे त्याच्यामध्ये तुझा मालक पण मुख्यमंत्री होता करोना काळामध्ये आपल्या तिजोरी महाराष्ट्राची तिजोरी खाली करून मातोश्री दुसरी मातोश्री बांधणारा हा तुझा करंटा मालक आहे लक्षात ये म्हणून नुसतं फक्त आठ लाख करोड मध्ये पहिले शून्य किती आहेत पहिले बोल आणि मग तुझं धोकाड उघड नरेंद्र मोदी म्हणत होते की काळा पैसा आणेल आणि जनतेमध्ये वाटेल परंतु भ्रष्टाचाराचा पैसा आहे करून नगर शाखा प्रमुखांपासून नगरसेवकांपर्यंत विकत घेतले जात आहेत आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्वच कळलं नाही ते अशाच पद्धतीचे बावळ उत्तर आणि वाक्य वक्तव्य करू शकतात मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या विविध योजनांच्या माध्यमातून आज शेतकरी असो कामगार असो सामान्य जनतेच्या खात्यामध्ये जे पैसे पोचत आहेत जी निधी पोचते आहेत त्याचा थोडा अभ्यास संजय राणेराम राऊतनी करावं ते कदाचित पंधरा लाख पेक्षाही जास्त झाले असतील दहा वर्षामध्ये ते टोटल मारलं तर आणि त्याचे किती लाभार्थी तुझ्या उभाटा शेतीचे आहेत त्याचे पण जरा यादी पाहिजे तर मी पाठवतो जाहीर पत्रकार परिषदेमध्ये नरेंद्र मोदीजींची वर टीका करायची आणि लपून छपून त्यांच्या सगळ्या फायदा घ्यायचा आता लाभ भर तुझ्या उगाट्या सेनेचे आणि महाविकास आघाडीचे किती कार्यकर्ते रांग लावून उभे आहेत ना याची कधीतरी आता यादी बी प्रकाशित करणार आहे मग त्या कार्यकर्ते जे लाभ घेण्यासाठी रांगेत उभे आहेत त्यांना सांग ते लाभ घेऊ नका ही योजना भंपक आहे एका बाजूच्या एका बाजूला कार्यकर्त्यांनी आणि आमदारांनी बॅनर पोस्टर लावायचे लाडली बहिन योजनाची आणि उभे राहून लाभ घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने या नालायक लोकांनी त्यांच्या नेत्यांनी टीका करायची अशा पद्धतीचे डबल ढोलकी पद्धतीचे हे लोक आहेत हे जनता आता ओळखलेलं आहे जनतेने या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येणार असल्याची कुठली शंका नसल्याचं वक्तव्य काय सकाळी अकरा वाजता दहा वाजता नाईन्टी मारण्याचा तो इफेक्ट आहे महाविकास आघाडीचं सरकार हे येत आहे हे गेल्या अडीच वर्षापासून सातत्याने सांगणारा हा वायझड आहे कधी ह्याच कुठलंही वक्तव्य खरंच ठरलेलं नाही तीन तीन महिन्यांनी सरकार पडणार पडणार असं ह्याचं वक्तव्य आहे मार्चला पडणार पडणार फेब्रुवारी मध्ये पडणार सरकार तर कधी पडला नाही हा आता ऑक्टोबरच्या नंतर ह्याची काय अवस्था ह्याच्या आणि ह्याची पक्षाची होय हे आता तुम्ही वाट पाहत बघा सर राज ठाकरे यांनी असं म्हटलंय कि हिंदूंमध्ये जी दहन करण्याची जी प्रक्रिया आहे अंत्यसंस्कार करण्याची प्रक्रिया आहे ती बदलली पाहिजे कारण खूप वृक्षतोड होते आणि त्यासाठी आता इलेक्ट्रिक वीज दायनीचा वापर करा त्यांचं म्हणणं आहे काय का सगळे शल्ले आणि सगळ्याच सूचना या हिंदू समाजालाच का दिल्या जातात हा माझा मूळ प्रश्न आहे मग बकरी ईदला बकरी कापू नका अशा पद्धतीचे शल्ले का देत नाही तिथे मग प्राण्यांची कतल होत नाही का मग सगळेच सल्ले मला राज साहेबांना एक प्रखर हिंदुत्वादी नेते आहेत त्यांना मला विनंती करायची आहे की हिंदू समाजामध्ये वर्षानुवर्ष चालू असलेल्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्याला कोणीही हात लावता कामा नाही पण त्याचबरोबर जे बकरी ईदला बकरी कापली जाते किंवा मोहरमला विविध प्राण्यांवर छळ केला जातो मग घोडे असतील विविध प्राण्यांवर अक्षरशः त्यांना रक्त बंबाड केला जातो याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत मोहरमचे ते बंद करण्यासाठी आपण हिंदुत्व विचाराचे सगळे कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आवाज उचलला पाहिजे अशी मागणी आम्ही राज साहेबांकडे करीन आणि असा आवाज त्यांना करीत लाडली बहीण योजनेसाठी आपण एक अभिनव कल्पना आपल्या मतदारसंघात थांबवल्याची चर्चा आहे देवगडमध्ये एक खास विशेष करून त्या योजनेचा आपण आवाहन केलं नेमकी ती योजना माझ्या कणकोली देवगड मतदार मतदारसंघामध्ये मला लाडली बहीण योजना ही शंभर टक्के लाभार्थीपर्यंत पोचवायची आणि ह्याचसाठी मी माझ्या तिन्ही तालुक्यांच्या सरपंचांना मी असं आवाहन दिलेलं आहे किंबहुना त्यांच्यासाठी घोषणा केलेली आहे की के जो सरपंच आपल्या गावामध्ये या योजनेचे जास्त जास्त लाभार्थी वाढवेल किंवा करेल आणि जेव्हा ती फायनल यादी प्रांतांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येईल त्या माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यातल्या पहिल्या एक दोन तीन क्रमांकाच्या गावांना मी बक्षीस जाहीर केलेलं आहे पहिलं बक्षीस आहे पंचवीस लाखाची विकास केली दुसरी दुसरी बख, दुसरं बक्षीस आहे पंधरा लाखाची विकास केली आणि तिसरं बक्षीस आहे दहा लाखाची विकास केली जो सरपंच आपल्या गावामध्ये ही योजना शंभर टक्के राबवेल दुसऱ्या क्रमांकावर राबवेल तिसऱ्या त्यांनी ह्या पद्धतीची विकास निधी माझ्याकडून घेऊन जावावी त्यांनी विकास निधीची यादी किंवा मागणी माझ्याकडे आणावं निवेदन आणि ज्या दिवशी त्याचं नाव एक क्रमांकावर येईल पंचवीस लाखाची निधी हे त्यांना दिलं नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या सरपंचांना जे सहकार्य पाहिजे जे त्यांना मनोबल वाढवायचे मदत करायची आहे आणि तुम्ही ही स्पर्धा जिंका आणि जिंकल्यावर अशा पद्धतीचे बक्षीस घेऊन जा अशा पद्धतीचा प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न आहे साहेब मनोजना बोलविता धनी वेगळा असं साहेब काय बोलले आणि त्यांची ताकदच वेगळी वेगळी कारण असल्याने त्यांच्यामध्ये अदृश्य शक्ती काम करते असं राणे साहेब का साहेब महाराष्ट्राचे आणि देशाचे एक अनुभवी नेते आहेत मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये साहेबांची फार महत्वाची भूमिका राहिलेली आहे म्हणून एका ज्येष्ठ नेत्यातील अशी माहिती असल्यामुळे त्यांनी त्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे